सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न 100 दिवसात मार्गी लावण्याचं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सोलापूरचे सर्व प्रश्न आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असून 100 दिवसात सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देताना आठवड्यातून एक दिवस सोलापूरला येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बिलकुल विमानसेवेचा विषय आहे. विमानसेवा आता आपण समजून घेतलं. मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे, पण मी 100 दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही. आपण तो मार्गी लावू. कलेक्टर महोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं 100 दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पाठीमागच्या पेंडन्सी असतील, केसेसची पेंडन्सी असेल, आणि अर्ज पेंडिंग असतील, काही कामं पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असेल, या सगळ्याच गोष्टी असेल. म्हणजे आम्ही तर माझ्या विभागाच्या बाबतीत म्हणाल तर 20 लाख घरांना मान्यता देणं आणि त्यातला पहिला हप्ता लोकांच्या अकाउंटवर टाकणं हे 100 दिवसामध्ये करायचं आहे. त्याविषयी आम्ही मोदीजींचा दुसरा एक प्रोग्राम आहे की लखपती दिदी चा प्रोग्राम खूप मोदीजींचा अजेंड्यावरचा विषय आहे. त्यामध्ये 100 दिवसामध्ये 10 लाख लखपती दिदी बनवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. असं वेगवेगळ्या डिपार्टमेंटनं ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये खास करून मुख्यमंत्री महोदयांनी तर आलेल्या लोकांना आपण सेवा कशी देतोय, ऑफिसच्या संदर्भातली तुमची ऑफिसेस कशी असली पाहिजेत, तिथली स्वच्छता कशी असली पाहिजे, तिथली टॉयलेट कशी असली पाहिजेत, आलेल्या लोकांना वेटिंगची व्यवस्था कशी असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे आणि हे प्रत्येक ऑफिसमध्ये असलं पाहिजे, असे काही खूप चांगले कार्यक्रम दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की त्या लोकांना जास्तीत जास्त सेवा आपण कशा देऊ शकतो, लोकांना जास्तीत जास्त प्रशासन सोपं कसं करून देऊ शकतो, याही संदर्भातल्या काही गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्या.